नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शपथ घेणार आहेत असं कळतंय, काय सांगाल त्याबद्दल?
होय, आता संध्याकाळी चार वाजता तिन्ही पक्षाच्या वतीने ज्यांना ज्यांना बोलवले त्यांचे शपथग्रहण होईल. तर चार वाजताची तयारी सगळी झालेली आहे राजभवनवरती आणि त्याच्यावरती जे साहेबांनी आम्हाला कल्पना दिली ते आम्ही सगळे शपथ घेणार.
फोन आला तुम्हाला?
फोन आला म्हणून तर आलो ना. त्यामुळे जे काय आता आम्हाला बोलवलेलं आहे तसं आता उद्यापासून अधिवेशन पण आहे, तर दोन्ही अनुषंगाने आम्ही सगळे लोक आलेलो आहोत.
कोणत्या डिपार्टमेंटमध्ये इंटरेस्ट?
तर तसं डिपार्टमेंट सगळ्यात इंटरेस्ट आहे तसं नसतं, जे काय आमचे नेते देतील ते घेऊन काम करायचं.
तरी तरी पण काही म्हणजे तुम्हाला अशी काही कल्पना देण्यात आली?
नाही, कल्पना बिल्पना काय नसते तशी. तर पहिलं मंत्रिपदाची शपथ घेतली जाते, नंतर मग खाते वाटप केले जातात. जो काम करणार आहे त्याला कुठलंही खातं मिळालं तरी तो ते काम करू शकतो.
तुम्हाला कोणत्या खात्याची अपेक्षा आहे? तुम्हाला तुम्हाला कोणत्या खात्याची अपेक्षा आहे भाऊ?
हो. नाही, त्याने घेरू द्या, आमची पण तयारी आहे त्यांना उत्तर देण्याचं. त्यांचं काम आहे घेरण्याचं, आमचं काम आहे उत्तर देण्याचं, आणि त्यामुळे उत्तर तयार ठेवलेले आहेत, काळजी करायचं कारण
आज महाविकास आघाडीची ईव्हीएम विरोधामध्ये रॅली निघणार आहे ना?
हां ठीक आहे, निघू द्या ना. त्याची त्यांचं काम तेच आहे, आता दुसरं काय राहिलेलं नाही आहे. कारण ज्या वेळेला खासदारकीच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला त्यांना सुचलं नाही आणि आता सुचतंय, त्याला उत्तर देऊ आम्ही.
ओके, बरं, ठीक आहे. हिंदी.